त्र्यंबकेश्वर क्षेत्र या क्षेत्रावर वाचने म्हणता गंगा गंगा म्हटलं तरी आपले पाप जातात, दोष जातो आणि गावावर केलेले पाप हे तीर्थावर जातात. पण तीर्थावर काही नियम आहेत. तीर्थावर जास्ती बोलू नये, तीर्थावर झोपू नये, तीर्थावर जास्ती आपल्या काळ्या वाच्याने आपल्याकडून गावाकडे जे काही पाप झालेले आहेत ते तीर्थावर जाऊ शकतात. पण तीर्थावर काही आपले वाचिक पाप झालं ते तुका म्हणे पापे न जाती तीर्थाची या बापे, जे तीर्थाच्या बापेने सुद्धा जाऊ शकत नाही म्हणजे तीर्थावर मोहून पळावा.
न जाते त्याचे बापे होऊन पळा.
हरिओम हरिओम हरिओम.
हा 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 तुका म्हणे पापे,
न जाती तीर्थाची या बापे, न जाती तीर्थ हा
तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, तिच्या पुढचं जाती संतांची जपे, तो विषय राहिला
संतांची या जपे. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे, तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे.
जपे. हा हा रुपे. हा
हा, रोगाच्या रूपाने पाप येऊ शकतात. काहींना आपण म्हणतो चला त्र्यंबकला, ते म्हणतात आमचा फार मला त्रास आहे. मग ते त्रास कशाचा आहे?
हा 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 पापाचा आहे.
पापाचा आहे.
हा
त्र्यंबकला येऊ शकत नाही, त्याच्यासाठी काय लागतं? पुण्य लागतं.
पुण्य लागतं,
तीर्थावर येण्यासाठी पुण्य लागतं.
पुण्य लागतं.
आणि आणि इथं तीर्थावर आल्यानंतर नामस्मरण आणि त्र्यंबकराज निवृत्ती दादांचं हरिओम हरिओम.
हा हा
आता आपण निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी त्र्यंबक राजाच्या मंदिरात आलेलो आहेत.
हो
हे दर्शन आपल्याला बाहेरून दर्शन.
हो. आणि आपलं वारकऱ्यांचं दर्शन बाहेरून. रामकृष्ण हरी नर्मदे हा कळस.
मोक्ष आम्हा देखील कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा.
हा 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 नास अहंकाराचा.
वारकरीचं दर्शन कळसामध्ये, तसं आता त्र्यंबक राजाचं
हा हा महाद्वार, महाद्वारावर पण ते आहे ना, महाद्वारावर पण आहे ना महाद्वारी.
हा लोटांगण घालता महाद्वारी, हा लोटांगण घालिता महाद्वारी, कान धरून नाचे गरुडा पायी, असं वारकरींचा आनंद वेगळा.
हा हा गौर गौडोप आहे महाद्वारी वैष्णवजन.
हा, वैष्णवजन, वैष्णवांचं दर्शन, वारकरीचं दर्शन कळसमध्ये होतं. भगवान नवजन पूजा घेऊन
महाद्वारी वैष्णव जन बंधू सामुग्री घेऊ आले द्यावे तयाचे दर्शन, बंदी जन गरजती.
तयाचे दर्शन. एक महिना आपल्याला काशीला आपण जातो.
हा हा
एक महिना काशीला तिकडं आपण पायीवारीला गेलेला आणि पंढरपूरकडे एक पाऊल.
हा
म्हणजे महान पुण्य सांगितलेलं आहे.
हा हा हा
काशीमध्ये एक महिना लागतो आपल्याला जाण्यासाठी, पण इकडं पंढरपुराकडे एकच पाऊल.
हा हा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असं म्हणजे एवढं मोठं तीर्थाचं मन.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आयसा देव नाही कोठे.
हम्म हम्म
हम्म म्हणजे विठेवर जो देव आहे पांडुरंग, असा देव कुठे आहे का?
हा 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 नाही.
कुठेच नाही. पंढरी मा पंढरीचं महात्मा माझे माहेर पंढरी हाय भिवरच्या ते संतांचं माहेर आहे पंढरपूर.
हो हो चतिरी माहेर. हो हो
आणि पंढरी पंढरी विठू रायाची नगरी.
नगरी.
वारकरी आनंद घेत असतात आषाढी वारीचा.
हा
आज लाखोनी सोहळा तुकोबाराईंबरोबर असतात.
हो हो
निवृत्ती दादांची पालखी, सोपान काकांची पालखी, निळोबारायांची पालखी, महान सर्व संतांच्या पालख्या पंढरपुरामध्ये आषाढीचा हा तो सोहळा.
हम्म हम्म हा हा
स्वर्गीचे स्वर्गीची अमर इच्छिताची देवा, मूर्ती लोकी व्हावा जन्म आम्हा.
इच्छिता ती देवा हो वा जन्म आम्हा
म्हणजे स्वर्गातले देव अपक्ष करतात, आम्हाला पण हा सोहळ्याचा आनंद घेऊ द्यावा.
अनुभव घेऊ द्या.